हा, आम्ही काय करा तर काय धंदे कसे करा सांगा तर. जे जे पहिले संत्रा मंडी होती गावामध्ये, तर आम्ही दहा दहा वाजेपर्यंत दुकान, दहा दहा वाजेपर्यंत गिऱ्हाईक आले आमची.
बाहेरचे लोक यायला नाही पाहत.
आमदार आपला चरण ठाकूरच आले पाहिजे आणि त्याच्यापासून आपल्याला भरपूर काही हे आहे का बा त्यांना तो करेल, सगळंच करेल.
बरं. हो,
पण झालं एवढं म्हणजे अपेक्षा भरपूर आहे आणि तो सगळंच करेल.
अपेक्षा आहे त्यांच्यापासून.
आमदारांना आणले पाहिजे. मेन आपल्या इथं M I D C, juice factory आणि जे पुरबारा आहे त्याच्यासाठी रोजगार आणला पाहिजे.
हा, बरोबर. हा, रोजगार आणला पाहिजे. त्याच्या बाबतीत आपलं नरखेड भरपूर मागे राहिलंय. इथे दळणवळणाची साधने नाही आहे, इथे शाळेच्या सुविधा नाही आहे, इथे कॉलेजेस नाही येऊन पाहत, इथे एमआयडीसी आपली पूर्ण भंगार पडली आहे. इथचे मुलं बाहेर जातात, बाहेरचे मुलं इ- इथे यायला नाही बघत. शिक्षणासाठी म्हणा किंवा अन्य सुविधा पाहिजे होत्या त्या आहे नाही ग्राउंड लेवलवर. तर याच्या बाबतीत तुम्ही काय बोलाल की येणाऱ्या आमदारांनी थोडंसं काय बदल करायला पाहिजे आता?
नरखेड या विकासाच्या बाबतीत जर बोलायचं राहिलं, बऱ्याच गोष्टी सांगता येईल. विशेषतः म्हणजे जे इथे प्रायमरी सुविधा पाहिजे होत्या तालुका स्तरावर, त्या बिलकुल नाही आहे.
हो,
शिक्षण जे अपेक्षित आहे ते शिक्षण नाही आहे.
बरोबर.
जे आरोग्याच्या सुविधा पाहिजे त्या नाही आहेत. आणि मग रोजगार जे पाहिजे तो पण नाही आहे.
हम्म.
त्यातल्या त्यात सिंचनाच्या व्यवस्था बऱ्याचशा नसल्यामुळे, पुरेशा नसल्यामुळे.
आपला ड्राय झोन मध्ये गेलाय नरखेड.
हो ना,
पाण्याची पातळी एकदम खालावली आपली. आजच्या कंडिशन मध्ये बाराशे फुटावर आपल्याला पाणी भेटत आहे आणि ते पाण्याची जर हे बघितली तर आजच्या कंडिशन मध्ये खूप अ, परिस्थिती गंभीर आहे.
बरोबर बरोबर. मलाच अकराशे,
ते पाणी पिण्यायोग्यही नाही, ते पाणी क्षारयुक्त आहे आणि वरतून गरम म्हणतात त्याला, ते पण आहे.
बरोबर. मी सांगतो ना, माझ्याकडे अकराशे फुटावरती पाणी लागलं बोरला आणि त्यांनी झाडं जगण्याऐवजी जागेवर झाडं मेली, संत्र्याची झाडी कोलॅप्स झाली.
बरोबर बरोबर.
आणि या सगळे क्रॅफ्टिक क्रॅफ्ट ज्या आहेत, कॅश क्रॅफ्ट, हे सगळ्या कोलॅप्स झाल्यामुळे आपल्या इथला शेतकरी सुद्धा कोलॅप्स झाला.
हम्म.
शेतकरी कोलॅप्स झाल्यामुळे रोजगार कोलॅप्स झाला, व्यवसाय कोलॅप्स झाला.
बरोबर.
आणि हे सगळं इथं नसल्यामुळं गाव ओसाड झालं आणि गाव हे सगळं म्हणजे.
ठीक आहे, धन्यवाद काका.
नाही का गावाचा विकास झाला पाहिजे बस.
पण काहीतरी.
हा,
मूलभूत सुविधा सांगा नरखेडच्या बाबतीत, का कोणत्या मूलभूत सुविधा आता या येणाऱ्या आमदारांनी आणल्या पाहिजे?
आमदारांना आणले पाहिजे. मेन आपल्या इथं M I D C, juice factory आणि जे पुरबारा आहे त्याच्यासाठी रोजगार आणला पाहिजे.
हा, बरोबर. हा, रोजगार आणला पाहिजे. त्यातल्या त्यात दवाखान्याची व्यवस्थेच्या बाबतीत काय वाटतं?
हा, द- दवाखान्याची व्यवस्था पाहिजे. ते तर पहिलं पै- पहिले एक नंबर, एक नंबर काम.
पहिले बरोबर आहे. बरं, आता भावी आमदारांनी हे सगळे मुद्दे उचलले आहे आपण.
हम्म, हम्म.
आता आणल्याच्या नंतर आपण म्हणू की ह्या आमदारांनी खरंच काम केलं आहे, बरोबर आहे.
हम्म, हा.
त्यातल्या त्या दळणवळणाचे साधने जी आहे ती आपल्या नरखेडमध्ये नाहीच आहे, नाही म्हटलं तरी चालते.
नाहीच आहे. हा.
हा, कॉलेजेस नाही आहे, शाळाही नाही आहे भरपूर, आहे की नाही?
हा. नाही. नाही. नाही.
सगळं प्रायव्हेटायझेशन होऊन गेलं आहे, शाळेच्या फीज वाढल्या, त्याच्या बाबतीत तुम्ही काय बोलाल थोडंसं?
हा. हा. हा.
त्याच्या त्याच्या बाऱ्यामध्येच त्या सोयी आल्या पाहिजे ना.
बरं, ठीक आहे, चला धन्यवाद काका.
गावामध्ये अजून विकास झालेला नाही आहे. विकास महत्वाचा आहे, कारण जे सुशिक्षित पोरं आहे ते बाहेरगावी शिकण्याकरता जातात.
बरं. बरं. हो.
ते जे तकलीफ आहे त्यांना, जे त्रास आहे ते अति दुःखदायक आहे. कारण आमची पि- आमची पिढी तर गेली आहे, आता जे आता नवीन पिढी येणार आहे त्यासाठी नवीन काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
कोणी पक्ष येऊ, कोणी येऊ, त्यांनी आपली काळजी, आपलं कर्तव्य त्यांनी निभावलं पाहिजे.
नक्कीच.
आणि इथं कसं आहे, काही झालं कुणाला एखादा समजा सर्पदंश झाला तर इथं व्यवस्था नाही आहे.
बरोबर, इथून डायरेक्ट नागपूरच बोलतोय.
हा, इथून जे जे आपला जे हायवे आहे फोर व्हीलर, तो अजून काहीच नाही. ह्या म्हणजे हे गाव एकदम एम पी आणि महाराष्ट्राच्या बॉर्डर राहावं, याच्याकडे कोणाकडे लक्ष नाही आहे.
शेवट पडलेलं गाव असल्यासारखं वाटतं तुम्हाला, बहिष्कार केल्यासारखा गावाचा.
हो, म्हणजे म्हणजे काहीच नाही ना, सुविधा काही नाही ना.
बरोबर.
हा, आम्ही काय करा तर काय धंदे कसे करा सांगा तर. जे जे पहिले संत्रा मंडी होती गावामध्ये, तर आम्ही दहा दहा वर्षापर्यंत दुकान, दहा दहा वर्षापर्यंत गिऱ्हाईक आले आमची.
बाहेरचे लोक यायला नाही पाहत.
संत्रा मंडी तुटली आहे, तो व्यवसाय आहे, व्यवसाय नाही आहे इथं. आणि एम I D C नाही, जी पोराले आवश्यक आहे. जे कामदेबा मदनलाल खंडेलवाल यांनी दोन दोनशे तीन तीनशे पोरं बाहेर गावचे येऊन त्यांचं काम करून राहिले. नरखेडमध्ये अशी काही सुविधा नाही आहे. त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी किंवा जो बी कोणी येणार आहे त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावा. एक तर आमचं गाव टाकलेलं गाव आहे, म्हणजे मागासलेलं गाव समजा, यासाठी काही उपयोग नाही आहे, पण यासाठी एकच एक करा तर त्यांनी बाबा आपले लक्ष द्या.
बरोबर.
कोणी पक्षाचा येऊ, त्यांना आपले कर्तव्य, हा कर्तव्य पार करू.
नक्कीच.
आपल्या याच्याबद्दल काही नाही, आपल्या कोणी कोण्या पक्षाचं नाव आपण बस.
बरोबर बरोबर. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे काका, याचा एक थोडासा प्रयत्न चालू आहे आमचा.
आणि तर घरोघरी जाऊन जनजागृती केली पाहिजे. जे तुमची तरुण मंडळी आहे, कारण की आपलं व्होटिंग एकदम कम होऊन राहिलं, तर घरामध्ये जाऊन नसन होत तर वर्गणी करून ऑटो सांगा, जे म्हातारे बुजुर्ग लोक आहे त्यांच्यासाठी म्हाताऱ्यासाठी तिथं सुविधा केली पाहिजे ऑटोची.
बरोबर.